तसेच जाधव संकुल सोसायटी परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात डासांचा उपद्रव वाढला आहे. त्यामुळे डेंग्यू, मलेरिया व साथीचे आजार पसरण्याची भीती नागरिकांमध्ये आहे. तसेच या परिसरात महानगरपालिकेकडून औषध फवारणी देखील होत नाही. म्हणून या परिसरातील आरोग्याच्या दृष्टीने ता- महानगरपालिकेने पावसाळ्यापूर्वी तात्काळ उपाययोजना करावी या मागणीसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाचे जनसेवक गणेश रमेश पगार यांच्यासह परिसरातील नागरिकांनी सातपूर विभागीय कार्यालयात निवेदन दिले. याबाबत काय बोलले परिसरातील नागरिक, बघा सविस्तर. निवेदन देते प्रसंगी संतोष घोटेकर, सोनू शेवाळे, अतुल पवार, चेतन गायकवाड, राहुल देवरे, सचिन रोजेकर, विश- निलेश थोटे, पंकज जाधव, विजय वैद्य, गणेश वाघ, विलास मुंगसे, किशोर पाटील, गुलाबराव अहेर, प्रमोद रणमाळे, विठ्ठल आहेर, भगवान आहेर, प्रीतम गोरडे, महेश सोनवणे, दिलीप वाघ, लक्ष्मण बिरारी, रवी पाटील, वणी काका, लक्ष्मण शेवाळे आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.